एखाद्या लेकराला गर्भात वागावं, तळहाताच्या फोडासारखं जपावं, अमृताहीपेक्षा पवित्र दूध पाजावं. आणि एखाद्या श्रीमंताच्या बायकोने 2 गुलाबजामसाठी जर तिच्या लेकराला मारलं तर खरं सांगा, इथं बसणाऱ्या सगळ्या मायांना माझा प्रश्न आहे, ती मायमाऊली जेवण करेल का हो तिच्या घरी? ती म्हणाल ही अंगठी घाल तुझ्या चुलीत आणि ते चांदीचं ताट दे कुठे एखाद्या भंगारवाल्याला, मला काय करायचं तुझी 25,000ची साडी चुलीत टाक का? अगं 2 गुलाबजामसाठी माझ्या सोन्यासारख्या लेकराच्या गालात मारती, जेवणार नाही ती मायमाऊली. याच्या उलट दुसरं सांगतो, ती मायमाऊली जेवायला गेली, त्या मायमाऊल्यांना नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर, देवाला नैवेद्य दाखवायच्या अगोदर त्या मायमाऊलीचं लेकरू जी सोबत घेऊन गेली त्या लेकराला त्या शावकराच्या बायकोने कडेवर घेतलं, त्याच्या गालावर हात फिरवला, 2-3 पप्प्या घेतल्या, आपल्या मांडीवर बसवलं आणि गुलाबजामच्या टोपल्यातले 2 गुलाबजाम काढले आणि आपल्या हाताने त्या लेकराला खाऊ घातले. आता इथं बसणाऱ्या सगळ्या मायांना माझा प्रश्न आहे, तिच्या लेकराला जर एवढा आदर दिला, एवढ्या प्रेमानं त्या शावकारने जेवू घातलं, लेकरू जेवल्यावर मायाला जेवायची गरज राहिली का हो? अजिबात नाही. अहो लेकरू जेवलं की जसं मायची तृप्ती होती, हा संसार आहे, तसं साधूचा उत्सव केला, भक्ताचा उत्सव केला की माझ्या देवाचं पोट भरतं, हा परमार्थ आहे. म्हणून तुम्ही आणि मी भाग्यवान आहोत की देवदास महाराजांच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त आपण सर्व मंडळी इथे उपस्थित आहोत. पुण्यवान आहोत आपण. भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सत्संग मंच लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहम्मद अंधकारणाशं विदाय हि तदोदयते विवेकः. भागवतकार सांगतात काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केलंय तुम्ही आणि मी, म्हणून तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्ण योग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. अगदी थोड्या वेळामध्ये मला या अभंगाची भूमिका ठेवायची. कीर्तनाची जर पत्रिका पाहिली तर या सर्व कीर्तनकारामध्ये मीच लहान कीर्तनकार आहे बरं. ज्यांचे ज्यांचे कीर्तन ठेवलेले आहेत, जेवढं माझं वय आहे तेवढं त्यांनी या संप्रदायाची सेवा केलेली. महाराज सगळे दिग्गज मंडळी आहे. हुकून चुकून माझा नंबर लावलाय आमच्या वैभव दादांनी, आमच्या आबांनी. कशाला लावलाय हे मला कळत नाही, म्हणजे नेमकं परीक्षा घेण्यासाठी लावलाय का कशासाठी लावलाय? सगळे विद्वानाची सभा आहे आणि त्याच्यामध्ये मी एकटाच अज्ञानी आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंग निळोबरायचा आहे, चार चरणाचा आहे. अभंगामध्ये माझे निळोबाराय सांगतात, पूर्वी साधू संतांनी जो मार्ग दाखवून दिलाय त्या मार्गाचं अनुकरण केलं असता निश्चित तुमच्या जीवनामध्ये कल्याण होईल. पहिला प्रश्न निर्माण होतो, कोण आहे निळोबाराय? काय निळोबरायचा अधिकार? जगद्गुरु तुकोबरायचे कृपापात्र शिष्य होते महाराज. गुरु कसा असावा, शिष्य कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण जर पाहायचं असेल तर माझ्या निळोबरायची आणि तुकोबरायची जोडी पहा. गुरुचा आणि शिष्याचं नातं सांगत असताना कबीर महाराजांनी एक पद खर्च केलं, किती गोडे पहा. गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य को कुछ ना मागे, गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य को कुछ ना मागे, शिष्य तो ऐसा चाहिए जो गुरु को सब कुछ दे डाले. हे दादानो, त्याला गुरु म्हणा की तो शिष्याला काही मागत नाही एक, आणि त्याला शिष्य म्हणा की तो आपलं सर्वस्व गुरुच्या चरणी विलीन करतो. पण 2025 मध्ये असे गुरु शिष्य सापडतच नाही आबा. गुरु तर एवढे हलकट झाले, शिष्य भेटला त्याला कापायचंच करतात महाराज. पंक्तीनं कापतील, वर्गणीनं कापतील, दक्षिणेनं कापतील, एवढे हलकट गुरु झाले. आणि शिष्य तर बापा मग त्यांच्या पुढचे शिष्य म्हणजे कधी गुरु मरतो आणि कधी मी त्याच्या मठाचा मालक होतो. तुकोबाराय सांगतात, जो गुरु आपल्या शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवतो आणि जो शिष्य आपल्या गुरुच्या मरणाची वाट पाहतो, तुकोबारायने स्पष्ट गाथ्यामध्ये सांगितलं, हा आ विठोबाची आन नरका जाती, नरका जाती, विठोबाची आन नरका जाती,
नरका जाती, विठोबाची आन नरका जाती, नरका जाती, विठोबाची आन.
हात हात. तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य पण विठोबाची आन नरका जाती, विठोबाची आन नरका जाती. महाराष्ट्रामध्ये तुकोबराय सारखा स्पष्ट बोलणारा महात्मा जन्मालाच आलेला नाही महाराज. तुम्ही जर थोडा गाथा वाचला ना, जगद्गुरु तुकोबरायचा अख्खा गाथा वाचा, 4092 अभंग तुमच्या आणि माझ्या सेवेत आहे, बरोबर आहे का नाही? एकाही अभंगामध्ये तुकोबराने चुकीचं वर्णन कोणाचं केलं नाही. गाढवाला गाढवच म्हणले आणि घोड्याला घोडच म्हणले महाराज. तुकोबराने स्पष्ट सांगितलं, तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य जाण, विठोबाची आन नरका जाती. काय ताकद असेल तुकोबरायची आणि निळोबरायची. माझ्या सद्गुरूने माझ्यावर कृपा करावी, माझ्या सद्गुरूने माझ्या मस्तकावर हात ठेवावा, याच्यासाठी 42 दिवसाचं अनुष्ठान करणारे म्हणजे माझे निळोबाराय आहे. तुकाराम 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 तुकाराम. तुकोबाराय आलेच नाही. पांडुरंग परमात्मा विटेऊन उतरला निळोबरायच्या दारात. ओ निळोबाराया, निळोबाराय ऐका ना, 42 दिवस झाले निळोबाराय अन्न पाण्याचा त्याग केलाय, जर काही बरं वाईट झालं तर लोक नावं ठेवतील हो, मला डोळे उघडा. निळोबरायने डोळे उघडले, जगाच्या मालकाकडे पाहिलं, सांगितलं, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, प्रार्थीला वाचून आला सिका. अरे देवे नव्हे तू तुला काही शास्त्र वगैरे कळतं का देवा? अबे देव आहे ना. अरे शास्त्रामध्ये असं सांगितलं की काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जायचं नाही एक, काही ठिकाणी आमंत्रण असलं तरीही जायचं नाही दोन, आणि काही ठिकाणी आमंत्रणाची अपेक्षा करायची नाही तीन. बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती आहे, हे तीन वाक्य माझ्या हृदयावर लिहून ठेवा. काही ठिकाणी आमंत्रणाची अपेक्षा करू नका एक, काही ठिकाणी आमंत्रण असलं तरी जाऊ नका दोन, आणि काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जायचं नाही तीन. धर्माचं ठिकाण असेल, कीर्तन चालू असेल, सप्ताह चालू असेल, भागवत चालू असेल, रामायण चालू असेल, इथं नावाची अपेक्षा करू नका. हल्ली परमार्थामध्ये लोक एवढे नावाला तरसायला लागले तेवढे संसारात सुद्धा तरसत नाही महाराज. एखाद्याचं जर पत्रिकेवर नाव राहिलं चुकून तो हलकट येऊन पाहत नाही 7 दिवस. इन काय तुन काय तू वरबाप आहे तुझ्या पोरीचा साखरपुडा आहे, असं काही नसतं महाराज. इथं काही नसतं. मी आता जरी कीर्तन करता करता लगे मेलो तरी ताण नका घेऊ, राहिलेलं कीर्तन आबा पूर्ण करतील. परमार्थ कोणा वाचून राहत नाही, तुमची धारणा आहे. तुम्हाला असं वाटतं महाराज मी जर मेलो ना तर आमचा सप्ताहच बंद पडेल, हलकटा तू मरून बघ, तुझ्यापेक्षा लोक चांगला सप्ताह करतात. कोणा वाचून सप्ताह, परमार्थ हे कोणा वाचून राहत नाहीये. परमार्थ हा भगवंत करून, अरे देवाचं कार्य देवाला करून घ्यायचं असतं. तुम्ही आणि मी निमित्ताचा धनी केला असे प्राणी माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, धर्माच्या ठिकाणी आमंत्रणाची अपेक्षा करू नका. तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे संत चरण भावे. मी सर्वांना आव्हान करील, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये फक्त आजच्या तारखेमध्ये एकच व्यासपीठ असं राहिलं, ती म्हणजे ही नारदाची गादी. तिथून चुकून सुद्धा समाजाची कधी दिशाभूल होत नाही. अरे कीर्तनकार मी असू द्या, माझ्यापेक्षा ज्ञानी असू द्या किंवा माझ्यापेक्षा अज्ञानी असू द्या, संप्रदायातल्या कोणत्याच कीर्तनकाराने या व्यासपीठावरून तुम्हाला दारू पिण्याचं ज्ञान नाही दिलं रे गड्यांनो. संप्रदायातल्या कोणत्याच महाराजांनी तुम्हाला आतापर्यंत चोऱ्या करण्याचं ज्ञान नाही दिलं रे, वाईट वागण्याचं ज्ञान नाही दिलं. म्हणून आजच्या तारखेमध्ये सुद्धा जेवढा विश्वास संप्रदायाचा या गादीवर आहे तेवढा महाराष्ट्रातल्या कोणत्याच गादीवर नाही. विठाला विठाला. सप्ताहामध्ये मदत करत असताना, सप्ताहामध्ये सेवा करत असताना तुमची आणि माझी काय धारणा झालेली माहितीये का? ज्याची सगळ्यात कमी वर्गणी त्याला वळवळ खूप असते महाराज. जे 150 रुपये देतं ते पहिलं हिशोबाला येऊन बसतं. 150 रुपयात काय काय हिशोब घेतो? 7 दिवस तुझी बायको जेवली, तू जेवला, तुझे पोरं जेवले, अरे नालायका बैलाचं सुद्धा तू वाढण घरी घेऊन गेला आणि 150 रुपयाचा हिशोब मागायला तो कार्याच्या दिवशी. आणि जे बिचारा 50,000 रुपये देतं ना ते बिचारीकडे येऊन पाहताही नाही महाराज. ते लांबूनच कीर्तन ऐकतं. आणि 150वालं माईकच चांगला होता पण लाईटच नव्हते, लाईट चांगली होती पण साऊंड व्यवस्थित नव्हता, माईकवाल्यानं साऊंड लावले पण तुताऱ्यावरती लावल्याच नाही. अरे का 11 रुपये तुझ्या चुली तुताऱ्या घालायच्या का? नेमकं करायचं काय? अवघड आहे महाराज. अशा हलकटायची वर्गणी सुद्धा नाही घेतली पाहिजेत महाराज. हे देवाचं काम आहे आपलं चालत. माझी सर्वांना विनंती आहे, तुम्ही इथं जेवढे काही मंडळी बसले माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. हवा तुम्हाला दिसते का, जाणवते आता?
बोलत चला गड्या. माया हो, हवा दिसती का जाणवती? जाणवती, बरोबर आहे का नाही? हवेला कलर नाही आबा, निळी नाही, हिरवी नाही, पिवळी नाही, काळी नाही, हवा फक्त आता थंडी गार जाणवते तुम्हाला, बरोबर आहे का नाही? आपल्यापेक्षा जे बाहेर बसलेले त्यांचे फार डोळे लागले असतील, एवढी थंडी गार हवा सुटली, बरोबर आहे का नाही? मग लक्ष द्या, हवा हवेचं काम करतीये पण हवा दिसत कोणालाच नाहीये. हवेचा सगळ्यात मोठा चांगला गुण आहे हा की हवा हवेचं काम करते पण हवा कोणाला दिसत नाहीये. तसं धर्मासाठी मदत करत असताना, सप्ताहासाठी मदत करत असताना आयोजकाने माझं नाव घ्यावं, कीर्तनकाराने माझं नाव घ्यावं ही अपेक्षा नका ठेवू. मी या मताचा महाराज आहे, तुम्ही सप्ताहामध्ये सेवा एवढी चांगली करा की देवदास महाराजांनी तुमच्या सेवेची दखल घेतली पाहिजे, भगवंताने सुद्धा आपल्या नावाची दखल घेतली पाहिजे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, परमार्थामध्ये नावाची अजिबात अपेक्षा करू नका. अरे जा कधी आमच्या शेगाव संस्थानला गजानन महाराजांच्या, जा कधी तिरुपतीला, जा कधी शिर्डीला, हजारो टन धान्याचे ट्रक आणून टाकतात हो महाराज लोक. ड्रायव्हर सांगत सुद्धा नाही ट्रक कुठून आलेला आहे. मी नेहमी सांगतो, ज्याला द्यायचं असतं त्याला नावाची गरज नसते आणि ज्याला नावाची गरज असते त्याची सगळ्यात मोठी कमी देणगी असते. आणि अपेक्षा तर एवढ्या वाढून गेल्या आणि त्यातल्या त्यात कीर्तन कराय कोणतं एवढ्या वाढून गेल्या, बापरे बाप. मला तर कधी कधी वाईट वाटतं, ज्याला घरात बायको लवकर चांगलं बोलत नाही त्याला असं वाटतं कीर्तनकाराने माझं वर्णन करावं. नेमकं काय वर्णन करायचं तुझं, तू नेमकं आहे कोण?